उमेदवार म्हणून बघ कसं आहे की मी तिकडे फार उशिरा गेलो त्या अगोदर माझे चीफ इलेक्शन एजंट आणि माझे सगळे काउंटिंग एजंट आतमध्ये होते आणि जसं परब साहेब म्हणाले त्या पद्धतीने माझ्या चीफ इलेक्शन एजंटनी बऱ्याच वेळेला त्यांना ज्या काही त्या पद्धतीच्या तक्रारी होत्या त्या वैएकरित्या त्या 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 अधिकाऱ्यांना त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला परंतु त्याच्यावरती कुठली कारवाई त्यांच्याकडनं झाली नाही आहे फायनल राऊंड जेव्हा डिक्लेअर झाला त्या फायनल राऊंडनंतर जेव्हाला आमच्या लक्षात आलं की अशा पद्धतीचा जो वारंवार आपण बोलूनसुद्धा या गोष्टी आपल्या ऐकल्या जात नाही तर आपण लेखी स्वरूपात द्यावं ते लेखी स्वरूपात देण्याकरता अर्ज तयार करत असतानाच त्यांनी पटकन तो डिक्लेअर करण्याचा प्रयत्न केला परंतु त्यावेळेला हा तुमचं करून त्यांनी ता, ऑब्जेशन घेतलं त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की मी तर दोन मिनटं इलेक्शन नियमानुसार थांबले होते तुम्ही का नाही त्यावेळेला ऑपरेशन घेतलं आता तुमची वेळ निघून गेले किंवा इलेक्शन कमिशन एजंट आमचे होते त्यांनी हे स्पष्ट सांगितलं की मॅडम तुम्ही थांबल्या जरी असाल तरी तुम्ही कशासाठी थांबलाय हे तुम्ही मा माईकवरनं अनाऊन्स केलं नव्हतं मी माझा अर्ज लिहिण्यामध्ये व्यस्त होतो तुम्ही जर का त्याच वेळेला का माईकवर अनौन केलं असतं की इलेक्शनच्या नियमानुसार मी पाच मिनटं थांबते कोणाचं ऑब्जेक्शन असेल तर तेवढ्या वेळा तुम्ही घ्यावं तर कदाचित ती आमची चूक होती मला असं वाटतं चूक ही त्यांच्या एंडकडनं झालेली आहे आणि त्याच्यावरती त्यांनी मौखिक आदेश म्हणजे त्यांनी सांगितलं की मी स्पीकिंग ऑर्डर देते मी मौखिक आदेश देते आणि तुमची ही कंप्लेंट मी ग्राह्य मानत नाही तुम्हाला जर काय द्यायचं असेल तर लेखक स्वरूपात द्या असं त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही त्यांच्याकडे दिलेलं आहे पंडिलकर यांचा या मोबाईल वापरायच होते याबाबत तुमच्याकडे काही कल्पना नाही मला काहीच कल्पना नाही कारण ती घटना जेव्हा घडली ना ती साधारण दोन अडीचच्या दरम्यान घडली असं माझ्या कानावर आलंय आणि त्यावेळेला मी आतमध्ये नव्हतो अधिकारी म्हणतात ईव्हीएम हॅक नाही करू शकत अशा पद्धती चुकीचं नाही आता ते बघा ईव्हीएम हॅक होत की नाही होत आहे परंतु या मतदारसंघातला विजय हा संशयास्पद विजय आहे त्या संशयास्पद विजयाला अनेक कारण आहेत अनेक त्याच्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आम्ही आमच्या इलेक्शन पेटिशनमध्ये आम्ही घेणार आहोत अमोल किर्तीकारांनी बऱ्याच उशीर लावला असा माध्यमांसमोर त्यांची भूमिका मजा करायला काय नाही नाही बघा कसं आहे की शेवटी माझ्या पक्षाकडनं मला काही आदेश होते आणि इलेक्शन पिटिशन आम्ही करणार होतो आणि करत आहेत आणि त्याच्याकरता बरेचसे मुद्दे हे सार्वजनिक करू नये असा त्यांचा विषय होता परंतु आज पक्षांनी निर्णय घेतला की आपण ह्या ठिकाणी प्रेस घेऊया आणि त्या प्रेसच्या माध्यमातून आपण काही मुद्दे लोकांच्या समोर मांडूया त्या पद्धतीने आज मांडण्यात आलेले आहेत लढाई न्यायालयीन लढाई कधीपासून आहे म्हणजे काय न्यायालयीन लढाईचे पेपरवर्क काम आमचं चालू आहे आणि मला असं वाटतं पुढच्या आठवड्या दीड आठवड्यामध्ये आम्ही हायकोर्टामध्ये जाणार आहोत थँक्यू एक मिनिट